नमस्कार, मी विनीत मोरे, Aapla manus vm YouTube चॅनलवर सर्व प्रेक्षकांचे हार्दिक स्वागत. नवीन विषय, नवीन संकल्पना आणि नवीन विश्लेषण. तर सर्वांना माहित असेल की मुंब्र्यामध्ये काय घडलं. मुंब्र्यामध्ये एका अमराठी भाजी विक्रेता आणि एका मराठी तरुणामध्ये वाद झाला आणि त्या वादाचं रूपांतर थोड्या भांडणात झालं आणि त्यामुळे आणि तिकडे एका मराठी तरुणाला सार्वजनिक ठिकाणी माफी मागावी लागली. पण नक्की काय घडलं हे आपण जाणून घेणार आहोत. तर त्या मराठी भाजी विक्रेत्याने मी मराठीत बोलणार नाही, मी हिंदीतच बोलणार. तर त्या तरुण जो खरेदी करायला होता त्या तरुणाने सांगितलं की आपण महाराष्ट्रात राहतो, आपल्याला मराठी यायलाच पाहिजे, मराठी मातृभाषा आहे ह्या महाराष्ट्राची. तशीच आता मराठी भाषेला अभिराज्य भाषेचा देखील दर्जा, अभिजात भाषेचा देखील दर्जा मिळालेला आहे. तर त्या पद्धतीने आपण बोलूया. आणि त्यानंतरच त्याने असं सांगितलं की तुला मराठी यायला हवी, पण तो मी मराठीत बोलणार नाही, मी हिंदीतच बोलणार असं ठासून सांगितलं. पण जशी त्यांच्यात वादावाद झाली तसं त्या भाजी विक्रेत्याची जी भांडणं बघून आजूबाजूचे जे भाजी विक्रेते होते ते एकत्र झाले. ते सर्वच्या सर्व मुस्लिम समाजाचे होते. तर तुम्ही लक्षात ठेवा, ह्यात भाषेचा देखील विषय आहे आणि कम्युनिटीचा देखील विषय आहे. कारण त्यांच्या माणसावर जेव्हा असा प्रसंग ओढवला जातो तेव्हा ते एकत्र होतात किंवा इतर भाषिक एकत्र होतात, पण तिकडे आजूबाजूला जेवढे मराठी भाषिक होते ते ह्या मुलाच्या समर्थनार्थ आले नाहीत. आणि दुर्दैवाची गोष्ट आहे की मी मागच्या व्हिडिओ देखील तुम्हाला बोललो होतो की हिंदी हिंदीला मदत करेल, गुजराती गुजरात्याला मदत करेल, मारवाडी मारवाड्याला मदत करेल, पण मराठी मराठी माणसाला मदत करणार नाही. तो खेकड्यासारखंच काम करणार, आपल्या मराठी माणसाचे, आपल्या मराठी तरुणाचे पाय खेचायची कामं करणार, एवढं लक्षात ठेवा. आणि तो कितीही जवळचा असला तरी त्याला कुणीच मदत करणार नाही, इतकं लक्षात ठेवा. त्यामुळेच मराठी तरुण हा अडकला जातोय, अपयशी ठरतोय. कारण एखाद्यामध्ये टॅलेंट असतं, त्याला आयुष्यात पुढे जायचं असतं, काही ना काहीतरी करून दाखवायचं असतं, पण त्याच्यासाठी जो महत्त्वाचा असतो तो म्हणजे सपोर्ट. ह्या प्रकरणात देखील तसंच घडलं. त्याने मराठी भाषेवर तो ठाम राहिला, पण त्याला कोणत्याही प्रकारे आजूबाजूच्या लोकांनी, आजूबाजूच्या मराठी भाषिकांनी सपोर्ट केला नाही आणि त्यामुळेच त्याला सार्वजनिक ठिकाणी माफी मागावी लागली आणि त्याच्यानंतर केस त्याच मराठी तरुणावर झाली. हा जर आपण मुंब्राचा जर पट्टा बघितला तर मुंब्र्यामध्ये आमदार देखील मराठी आहेत. इतर वेळेला ते मराठी किंवा इतर गोष्टींवरून बोलत असतात, पण ह्या प्रकरणावरून त्यांनी मौन घेतलेलं आहे किंवा कोणतीही उत्तरं देत आहेत ते ह्याच्यावर स्पष्ट असं ते बोलत नाहीयेत, कारण तो पूर्णच्या पूर्ण पट्टा त्यांचा आहे, त्यांचा मतदारसंघ आहे आणि मतदारसंघातल्या लोकांना नाराज होऊ नये ती लोक, म्हणून ते ह्या बाबतीमध्ये ब्र सुद्धा काढायला तयार होत नाहीत. खरंच मराठी माणूस वेळोवेळी मार खाल्ला जातोय. कल्याण प्रकरणात देखील असं घडलं होतं, वेगवेगळ्या ठिकाणी असंच घडतंय. पण ह्यासाठी कारणीभूत कोण आहोत? त्या मुलाची प्रशंसा करावीशी वाटते, कारण त्या मराठी भाषेवर तो ठाम राहिला, एकटा असून सुद्धा तो लढत राहिला, तो मागे फिरला नाही. काही कारणास्तव त्याला माफी मागावी लागली असेल, पण आता हा विषय लोकांपर्यंत पोहोचलेला आहे. पण लोकांनी देखील विचार करणं गरजेचं आहे की आपण किती मराठी लोकांना, मराठी मुलांना सपोर्ट करत असतो. मराठी तरुण मार का खातो? कारण त्याची लोक त्याला सपोर्ट करत नाहीत. आणि आपण नंतर काय बोलतो की हे परप्रांतीय येतात, आपल्या राज्यात येतात, आपल्या राज्यात कमवतात आणि आपल्यावर अरेरावी करतात. अरेरावी का करतात? कारण आपण अरेरावी करून देतो. सगळेच्या सगळे तसेच असतील हे देखील मानणं चुकीचं आहे, कारण आपण वेगवेगळ्या ठिकाणी फिरत असतो, आपले अमराठी मित्र मैत्रिणी सगळे आहेत, पण ते प्रत्येकाच्या मनात हा द्वेष असेल असं मानून चालणार नाही, कारण आमचे देखील सगळे मित्रमैत्रिणी आहेत, पण त्यांना देखील हळूहळू मराठी यायला लागले, मराठी ते लोक बोलतात, पण काही लोक बोलत नाहीत, पण त्याचा दोष त्यांना आपण देऊ शकत नाही. दुसरी गोष्ट मला अधोरेखित अजून करावीशी वाटते की ह्याच्यामध्ये कमेंट्स देखील येत आहेत काही सोशल मीडियाच्या व्हिडिओच्या खाली की आपण हिंदू हिंदू केलं, ह्यांना डोक्यावर चढवलं म्हणून हे प्रकार घडतायत. तर हे पण चुकीचं आहे. तुम्ही विचार करा, तिकडे कोणत्या कम्युनिटीची लोक एकत्र झालेली, आपली लोक का एकत्र होऊ शकत नाहीत? तो मुलगा जो होता तो मराठी तर होताच, पण मराठी सोबत हिंदू धर्मीय देखील होता, पण त्याच्यासोबत किती लोक उभी राहिली?
नाही राहिली, त्याच्या सपोर्टमध्ये कुणीच उभं राहिलं नाही. हीच सर्वात मोठी खंत वाटण्याची गोष्ट आहे. ही देखील प्रत्येकाने विचार केला पाहिजे की आपण किती मराठी लोकांना, किती मराठी मुलांना सपोर्ट करत असतो, आपल्या जवळच्या लोकांना सपोर्ट करत असतो का, आपल्या जवळच्या मुलांना सपोर्ट करत असतो का? तर आपण ती करत नाही, फक्त चार भिंतीत राहतो, गप्पा मारतो, सोशल मीडियातले पोस्ट बघतो, बातम्या वाचतो, बोलतो आणि शांत बसतो. त्यावर आपल्याला काम करावंसं वाटत नाही. किती मराठी मुलांना व्यवसाय करण्यासाठी क्रेडिटवर आपण पैसे देतो का? ते लोक क्रेडिटवर पैसे देतात. जर विश्वास नसेल एखाद्या मुलावर की हा व्यवसाय जर करत असेल तर माझे पैसे रिटर्न देणार नाही, तर त्याची खात्री करून घ्या. आपल्या जर धमक असेल, आपल्याला त्याला आपण जर तेवढे सक्षम असू तर निश्चितच त्या मराठी मुलाला आपण मदत केली पाहिजे व्यवसाय उभा राहण्यासाठी. नक्कीच तो तुमचा ऋणी राहील, तुम्हाला आयुष्यभर तो विसरणार नाही. पण जर तुम्ही फक्त त्याला बोलणार, त्याला सारखं डिवचत राहणार, तर तो आयुष्यभर तुम्हाला विसरणार नाही. एवढं देखील तितकंच खरं आहे. आपण एकमेकाला मदत केली पाहिजे. मराठी कम्युनिटी, मराठी व्यावसायिक जर जास्तीत जास्त घडले पाहिजेत असं जर वाटत असेल तर आपण एकमेकाला सपोर्ट केलं पाहिजे. मराठी तरुणांना सपोर्ट केलं पाहिजे. मराठी तरुण नोकरी करत असतो. मी प्रत्येक माझ्या मुलाखतीमध्ये देखील एक शेवटचा प्रश्न घेत असतो, आपण नोकऱ्या का करतो? मी स्वतः देखील नोकरी करतो, पण स्वतःच्या परिस्थितीमुळे नोकरी करावी लागते सगळ्या तरुणांना, आपल्या माझ्यासारख्या तरुण मुलांना. पण त्यांची जर तेवढी त्यांच्यावरती जर परिस्थिती जर नसेल तर ते निश्चितच स्वतःचा व्यवसाय उभा करू शकतात. पण त्यासाठी सुद्धा आपल्यासारख्या चांगल्या होतकरू निस्वार्थी मराठी प्रेक्षकांची किंवा मराठी नागरिकांची जर साथ मिळाली तर नक्कीच एक ना एक दिवस मराठी सगळीकडेच तुम्हाला मराठी व्यावसायिक दिसतील. ह्या गोष्टी घडणार नाहीत. आणि ह्या गोष्टी जर घडत असतील तर त्यांच्यासोबत जर मराठी माणूस, मराठी प्रेक्षक किंवा मराठी लोक जर उभी राहिली, प्रत्यक्ष सोशल मीडियाने प्रत्यक्षात जर उभी राहिली तर निश्चितच उद्या तुमच्यावर हात उगारायची कुणीच हिंमत करणार नाही.
तिकडे त्याच्यासोबत तो कोणी नव्हता, तो एकटा होता, बाकीला मराठी भाषिक होते, तरी सुद्धा ते गप्प राहिले, ते ढिम्म राहिले. त्याच्यामुळेच हा प्रकार घडला आणि त्यामुळेच ह्या मराठी तरुणाला माफी मागावी लागली. आता आमचा गृहमंत्र्यांना आणि मुख्यमंत्र्यांना देखील प्रश्न असेल की ह्यावर तुम्ही त्वरित कारवाई करणार आहात का, की सारखा मराठी माणूस, मराठी तरुण मार खात राहील? कल्याणमध्ये घडलंय, आज इकडे घडतंय, उद्या तिकडे घडेल, उद्या अजून कुठेतरी तिकडे घडेल. पण एक शासन म्हणून तुम्ही ह्याच्यावर लक्ष घालून हस्तक्षेप करून काही ना काहीतरी कारवाई करणं गरजेचं आहे, तरच ह्या गोष्टी थांबतील. आणि दुसरी अजून एक गोष्ट मी सांगतो की मराठी तरुणांना, मराठी मुलांनी अशा मानसिकतेतून बाहेर यायला पाहिजे की आपण नोकरीच का करायची, नोकरीतून बाहेर पडून व्यवसाय करणं गरजेचं आहे. पण तो व्यवसाय उभा राहण्यासाठी जर आपल्याला भांडवल कमी पडत असेल तर आधी आपण नोकरी करावी, त्याच्यातून सेव्हिंग करावी, इन्व्हेस्टमेंट तयार करावी आणि त्याच्यानंतर आपण व्यवसायामध्ये हात घालावा योग्य मार्गदर्शन घेऊन, तेव्हाच आपण यशस्वी होऊ शकू आणि तेव्हाच जास्तीत जास्त मराठी तरुण व्यावसायिक होतील. एवढंच मी सांगतो आणि थांबतो. तर असेच नवनवीन विषय, नवनवीन मुलाखती, नवनवीन विश्लेषण मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. त्यासाठी पाहत राहा आपला माणूस VM YouTube channel. त्याला जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जाता तर एवढंच सांगतो, मी जितक्या पोटतिडकीने बोललोय तेवढ्याच पोटतिडकीने हा विषय तुम्ही लोकांपर्यंत पोचवा. आपला व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचवा, जेणेकरून जास्तीत जास्त जनजागृती होईल आणि लोकांचे डोळे उघडतील. एवढंच सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.